शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊतांनी अमित शहा यांच्यावर हल्लाबोल केलाय. महाराष्ट्राला दादा आणि भाईंची गरज नाही असं राऊतांनी म्हटलंय, तर केंद्रात सत्ता आहे म्हणून ते भाई झाले तसं राऊतांनी म्हटलेलं आहे. आनंद दिघे सेनेचे निष्ठावंत नेते होते असं राऊतांनी म्हटलं. एकनाथ शिंदेपेक्षा राजन विचारे हे दिघेंना जवळचे होते असं महत्त्वाचं वक्तव्य देखील संजय राऊतांनी केलंय. हातामध्ये बंदूक घेऊन फोटो काढला म्हणून अभिमन्यू होत नाही, मिस्टर सिंगम सर्व बलात्कारांवर कारवाई करणार का असा सवाल राऊतांनी फडणवीसांना उपस्थित केला. औरंगजेबावर चित्रपट काढावा असं राऊतांनी म्हटलेलं आहे. ठाण्यात भाजपचे मतदार जास्त आहेत असं राऊतांनी म्हटलं. भाजपच्या मतांचा शिंदेंना फायदा होत असल्याचं विधान देखील खासदार संजय राऊतांनी केलेलं आहे.
राज्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये कितीही प्रयत्न केले, अमित शहा यांनी महाराष्ट्रात तंबू ठोकले स्वतःचे औरंगजेबाप्रमाणे, तरी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे लोक विजयी होणार नाहीत. विजयी होण्याचा मार्ग दिवसेंदिवस अधिक प्रशस्त आणि सरळ होतोय तो महाविकास आघाडीचाच. तर निकालानंतर त्यांना कळेल की महाराष्ट्राच्या सत्तेवर त्यांनी अत्यंत बोगस आणि तकलादू माणसं बसवली होती. जो हट्ट औरंगजेबाचा होता की महाराष्ट्र काबीज करण्याचा, महाराष्ट्र लुटण्याचा, त्याच प्रकारचा हट्ट अमित शहा घेऊन महाराष्ट्रावर सतत हल्ले करतायत. पण महाराष्ट्राची जनता या त्यांच्या हल्ल्याला चोख उत्तर देईल. अहो, धर्मवीरांचा एका सिनेमात त्यांचा मृत्यू दाखवलेला आहे. मग आता धर्मवीर दोन काढतायत, धर्मवीर तीन काढतायत, धर्मवीर चार काढतायत. ते का अमर अकबर अँथनी सिनेमा काढतायत का की गोलमाल वन, गोलमाल टू, गोलमाल? खरं म्हणजे गोलमाल वन, गोलमाल टू, गोलमाल तीन असा सिनेमा ह्यांच्यावर काढला पाहिजे. मी स्वतः आम्ही काढतोय ना आता, फडणवीस जे काढतायत काय धर्मवीर तीन, त्यांना काय धर्मवीर माहिती, त्यांना काय धर्मवीर माहिती? त्यांनी औरंगजेबावर सिनेमा काढला पाहिजे. महाराष्ट्र लुटायला जे नवीन औरंगजेब आणि अफजल खान येत आहेत दिल्ली आणि गुजरातमधून, त्यांनी त्यांच्यावरती सिनेमा काढला तर नक्कीच त्यांची चर्चा होईल. खोटं रिव्हॉल्वर घेऊन पोस्टर लावले स्वतःचे सिंगम म्हणून, म्हणून ते अभिमन्यू होत नाहीत. काल कोरेगाव पार्कला अजून एक बलात्कार झाला. कोरेगाव पार्कमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला. आता हे जे सिंगम आहेत सोकॉल्ड, ते त्यांचे एन्काउंटर करणार आहेत का? नालासोपाऱ्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्याने बलात्कार केला, अट अटक केली त्याला. हे त्याला जाऊन त्याचं एन्काउंटर करणार आहेत का? राजकीय फायद्यासाठी जे किंवा कोणाला तरी वाचवण्यासाठी जे अशा प्रकारचे एन्काउंटर करतात त्यांना स्वतःला योद्धा किंवा अभिमन्यू समजू नये, तो संपूर्ण महाभारताचा अपमान ठरेल. बघा, स्ट्राईक रेट हा शिंदे कोणत्या भूमी जे आहेत तुमचे मुख्यमंत्री, कोणता स्ट्राईक रेट, कुठली मतं आहेत? एक तर त्यांनी मोठ्या प्रमाणात मतं विकत घेतली, ठाण्यासारख्या किंवा कल्याणसारख्या पालघरसारख्या ठिकाणी यंत्रणेचा वापर केला मोठ्या प्रमाणात, पैशांना मतं विकत घ्यायचं काही प्रमाणात केलं आणि भारतीय जनता पक्षाचं झालेलं मतदान आता ठाणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं मतदान मोठ्या प्रमाणात आहे, आम्हाला माहिती आहे, आम्ही एकत्र निवडणुका लढलेलो आहोत. त्याच्यामुळे ठाण्यातलं मतदान जे आहे त्याच्यावरती किंवा कल्याण डोंबिवलीचं मतदान जे आहे त्यांचं चिरंजीवांना झालं, हे भारतीय जनता पक्षाचं मतदान, त्यांचं स्वतःचं काही नाही. हे स्वतः एकदम त्यांचा आकडा कधीच लागू शकत नाही.
शिंदेकडे एक टक्केही मतदान नाही असं Sanjay Raut बोलले.
हा
शिंदेकडे एक टक्केही मतदान नाही असं Sanjay Raut बोलले.
हा या वर्षातला सगळ्यात चांगला आणि मोठा जोक आहे.
शिंदेकडे एक टक्केही मतदान नाही असं Sanjay Raut बोलले.
हा
शिंदेकडे एक टक्केही मतदान नाही असं Sanjay Raut बोलले.
हा या वर्षातला सगळ्यात चांगला आणि मोठा जोक आहे.
पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. दोन दिवसांचा त्यांचा महाराष्ट्राचा दौरा आहे, त्यासाठी ते मुंबईत दाखल झालेले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय बैठक आहे. राजीव कुमार यांच्या दौऱ्यावर विरोधकांनी मात्र टीका केली. केंद्रीय निवडणूक आयोग आजपासून दोन दिवसांच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.